तर अ, या मोर्चामध्ये एक अ, अ, कापसाची वेश वेशभूषा या ठिकाणी शेतकरी आपण अ, बघू शकता. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, एक काका म्हणजे थेट अ, कापसाची वेशभूषा म्हणजे घालाय त्यांनी, म्हणजे शर्टावरती म्हणजे असे कापूस लावून आलेले आहे आणि या ठिकाणी बोर्ड लागलेले आपण बघू शकता. कापसाचे वाजले तीन तेरा, करा सात बारा कोरा, अरे देवा भाऊ पोरा. तर आपण यांच्यासोबत थेट संवाद साधूया. ही अनोखी भूमिका का साकारली आणि काय नेमकं म्हणजे या सरकारने यांना दिलं नाही? हे हे सरकार म्हणजे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, वारंवार बोलते, तरी मोर्चा देवाभाऊच्या जिल्ह्यात आज आलेला आहे. आपण बोलूया. आज अ, थेट देवाभाऊच्या जिल्ह्यात तुम्हाला यायची गरज का पडली?
खऱ्या अर्थानं देवाभाऊच्या जिल्ह्यात येण्याच्या मागचं कारण असं आहे की जे लागत मूल्य आहे कापसाचं ते सात हजार सहा हजार रुपये आणि तेवढाच जर भाव गव्हर्नमेंट देत असेल तर तो कापूस परवडणारा विषय नाही. कमीत कमी दहा ते बारा हजार कापसा यंदा भाव सहा ते साडेसहा हजार सात हजार असा आहे.
यंदा भाव काय मिळाला होता?
त्याच्या मागचं कारण असं आहे की शेतकऱ्याचा कापूस जेमतेम निघून राहिला. निघाच्याच पहिले मोदी सरकारनं अमेरिकेतून वीस लाख गाठी आयात केलेल्या भारतात, म्हणून कापसाला भाव भेटून नाही राहिला, कापसाचे भाव पडले. हे त्याच्या मागचं खरं कारण आहे.
बाहेरून आयात केले.
हा भाव वीस लाख गाठी बाहेरून आयात होऊन गेल्या. हमी भाव काय म्हणतो? आठ हजार शंभर रुपये हमी भाव भेटून किती राहिला? साडेसहा सात हजार. याच्या मागचं कारण मोदी सरकारनी बाहेर बाहेरच्या देशातून वीस लाख गाठी आयात केलेल्या आहे, हे सत्य आहे.
यंदा पावसाचा काही फटका पडला का कापसावरती?
भरपूर फटका आहे. कोणाकोणावर सांगावं? सोयाबीनवर फटका, ज्वारीवर फटका, कापसावर चांगलाच फटका. आता आम्ही या आंदोलनामधून फटके मारायलाच आलो.
तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आले?
मी सावनेर तालुक्यातून आलो. नागपूर जिल्हा माझा देवाभाऊचा जिल्हा आहे. पण जेवढा खोटा हो आशिष बाबू नाही ना कोणी नाही, सुनील केदार असो, आशिष बाबू असो, पहिले शेतकरी लगेच
आशिष बाबूंच्या, सुनील केदारच्या. केदार साहेबांचे काय मत आहे यावरती?
कोणी बोलत नाही. आमदार
विरोधी पक्ष पण नाही बोलत आहे आणि सत्ताधारी पण नाही,
कोणी बोलत नाही, कोणी बोलत नाही. का त्याला माहित आहे, त्याला माहित आहे का आज विरोध करू राहिलो उद्या सत्तेत घुसाचा आहे म्हणून बोलत नाही.
म्हणजे प्रतिउत्तर प्रतिउत्तर द्यायला लागेल समोर चालून.
हा म्हणून हे बोलत नाही. परंतु बच्चूभाऊच्या आंदोलनात आम्ही आलो.
तुम्ही थेट आरोप करताय.
थेट आरोप करतो तो सुनील केदार असो का आशिष देशमुख असो, हे पिल्ले पिल्ले नागनाथ सापनाथ, बीजेपी नागनाथ, काँग्रेस सापनाथ, हे दोघंही मिळून आहेत. आम्ही शेतकरी आता समजलो, आमचे डोळे आता उघडून आले, फाटून राहिली ना आमची.
भाव नाही भेटून राहिला तर इकडे लावून राहिलो. आम्ही शेतकरी मजूर वाचला पाहिजे म्हणून तणनाशक मारून राहिलो. तणनाशक मारून राहिल्यामुळं मजूर खाली आहे. हे गावगावची परिस्थिती आहे. म्हणजे मजुराला फटका, शेतकऱ्याला फटका, जिकडून तिकडून फटके. आता आमची शक्ती संपली, आता फटके मारायला आलो.
आता बच्चू भाऊनी बोलले की आमदारांना कापा, यावरती काय मत आहे आपलं?
काय हरकत नाही हो, तो एकटा माणूसच तर बोलतो विधानसभेत शेतकऱ्याबद्दल. बाकी कुठला बाकी कुठला आमदार बोलतो शेतकऱ्याबद्दल?
शेतकरी चोर एवढे म्हणतात.
तोच तर एक बोलतो, बाकीचे कोण बोलते? कोणी बोलत नाही. कारण की यांचे आका कोण आहे वर बसलेले? सोनिया गांधी आका, आर एस चा भागवत आका. हे कोणी आका वाका भागावाले बोलत नाही. हे सत्य आहे. शेतकरी म्हणून जर आमदार बोलला त्याच्या मागे जनता उभी आहे. Bacchu Kadu बोलला म्हणून शेतकरी उभा आहे त्याच्या पाठीमागं. यालाही बोलू नका, याच्याही मागे राहत नाही.
पण हे सरकार तर म्हणते आम्ही शेतकऱ्यांचे खम शेतकऱ्यांच्या सोबत आहे, सतत आम्ही शेतकऱ्यांसाठी पाठपुरावा करत असतो.
अहो नुसतं खोटं. दिवाळीच्या पहिले नुकसान भरपाईचे पैसे येणार होते, आले का? मग खरं का खोटं? हे खोटे का आम्ही खोटे? हे खोटे का आम्ही खोटे? दिवाळीच्या पहिले सगळ्यांच्या अकाउंट मध्ये पैसे येणार असं हेच बोलले. आम्ही म्हटलं का तुम्ही बोला हो असं बोला म्हटलं आहे.
लाडक्या बहिणीला पैसे देऊन राहिले ना.
अरे कोणत्या भेटून राहिले लाडक्या बहिणी? कोणी भेटून नाही राहिले. कोण्या लाडक्या बहिणीला भेटून राहिले आणि कोणाला भेटूनच नाही राहिले. पण याची आवश्यकता नाही. सरकार का म्हणतो आमच्याकडे पैसे नाही? सरकार म्हणतो आमच्याकडे पैसे नाही. मग आमदार खासदाराच्या प्रॉपर्टी विका ना. त्याने एवढ्या प्रॉपर्ट्या चोऱ्या करू करू जमावल्या, त्या विका आणि शेतकऱ्याला द्या.
त्याला झोपाले त्याला झोपाले चाळीस लाखाची खाट लागते, शेतकऱ्याला दहा हजार रुपये भाव द्यायला दुःख लागते.
आमची मागणी हे आहे.
खास का मुख्यमंत्री देवा, तू अजूनही देवास राहिला का रे? उद्या तू झाला गड्ड्यात जाईन तरी आम्ही तुझी पूजा करणार नाही. हा? जय जवान, जय जवान.
तुम्ही थेट म्हणजे आपण बघू शकता एकंदरीत या ठिकाणी त्या कापसाचे तीन तेरा भावाचे, आपण यांच्यासोबत थेट बोलूया. काय तीन तेरा काय प्रकार आहे नेमका या तेराचा?
हा तीन तेरा प्रकार म्हणजे आहे पंजाब सारखा सरकार
प्रेक्षकांना याचा थेट अर्थ कळवा तुम्ही.
थेट करतोय हाच आहे का शेतकऱ्यांचे तीन तेरा वाजलेले आहे. शेतकऱ्यांच्या अतोनात प- नैसर्गिक वातावरणात नुकसान झालेलं आहे, शेतकरी पूर्ण कर्जात बुडालेला आहे. आणि आता तुम्ही जे म्हटलेलं होतं त्या विषयावर मी तर
गोबीला तर भाव मिळाला म्हणते चांगला यावेळेस.
गोबीला म्हणजे सर्व शेतकरी गोबीच लावत बसतात का?
हा
जास्तीत जास्त शेतकरी विदर्भातला कापूस लावतो.
कापूस सोयाबीन
हा, कापूस, सोयाबीन, तूर या व्यतिरिक्त त्याच्याजवळ कोणता फक्त
यंदा म्हणजे नुकसानीत घ्याय झाला कापूस आणि
यंदा म्हणजे अजून सीतादेवी नाही झाली, भाव भाव मिळाल्यामुळे तर नाही झाला, पण अजून सीतादेवी नाही झालेली आहे.
भाव नाही मिळाल्यामुळे जास्त नुकसान होते.
आणि हे सरकार इतकं खोटं बोलते का खूप. अडाणी अडा अदानीचं कर्ज माफ करणार, यांच्याकडे कुठून पैसा येतो? हा, शेतकऱ्या शिक्षण सगळं गहाळ करून त्यांना त्या शाळा, खाजगी शाळा त्यांच्या क- तर्फे क-
या खूप महत्वाचा प्रश्न बोलले तुम्ही.
हा, हा हा सगळ्या जमिना त्या त्यालाच द्यायच्या का? म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी आंदोलन करायचं, त्यांनी काही निष्कर्ष काढायचा, त्या आंदोलनात चिथावणी दिल्या म्हणून सोनम वांगचूक करायचा का शेतकऱ्यांच्या?
विद्यार्थीला पण सक्षम करणं गरजेचं आहे.
विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना म्हणजे त्याला असं बावडत बनवलेला गेल्या पंचवीस वर्षापासून आम्हाला असं बावडत बनवलेलं आहे का आमचं सगळं शिक्षण पाणी सगळं होऊन तुम्ही शेतकऱ्यांच्या मुलांनी चोवीस बाय सहा त्या शेतीत काम करायचं, दिवसा लाईन बंद करायची म्हणजे रात्री.
काकांना आम्ही एक प्रश्न विचार, आमदारांचे मुलं, नगरसेवकाचे मुलं प्रायव्हेट शाळेत मोठ्या शिकतात आणि शेतकऱ्यांचे मुलं, गरिबांचे मुलं सरकारी शाळेत शिकतात.
आणि
आणि ती सरकारी शाळा म्हणजे आज जर अभ्यासाच्या क्रमावर क्रमांकावरती बघितलं तर इंग्रजी त्या ठिकाणी म्हणजे व्यवस्थित नाही दिसून येत. म्हणजे गरीब माणसाच्या मुलांना अ, परवडत नाही प्रायव्हेट शाळेत जाणार आणि ती शाळा सक्षम केली पाहिजे. यावरती काय वाटते तुम्ही?
एकदम बरोबर बोलले साहेब तुम्ही. आम्ही
त्यांना विद्यार्थी सक्षम, सर्वात आधी विद्यार्थी सक्षम झाला पाहिजे.
यासाठी सरकार जबाबदार आहे. कशी काय सांगतो, एक काळी जनगणना नावाचा विभाग होता, जनगणना नावाचा विभाग होता. तो विभाग नुसता ढोरं डुकरं माणसं शेती मोजायचा. ते जनगणना नावाचा विभाग बंद पाडून ते सरकारी शाळेच्या मास्तरांना देण्यात आलं काम. नगर परिषद जिल्हा परिषद शाळेतले मास्तर गिनती करायला लागले. त्यांना असं वाटायला लागलं की माझा मी बाहेर फिरतोय आणि माझ्या शाळेत माझा मुलगा आहे, त्याच्या शिक्षणावर फरक पडून आला, म्हणून सगळ्यात पहिले मास्तरांना पोरं बाहेर काढले. समाजाला वाटलं की मास्तरांना पोरं बाहेर काढले याचा अर्थ मास्तर शिकवत नसन, म्हणून त्यांनाही बाहेर काढले. आज सरकारी शाळेची परिस्थिती अशी झाली, बंद पडायच्या मार्गावर आहे. वीस हजार शाळा, त्याची पटसंख्या वीस आहे, अशा सर्व शाळा महाराष्ट्रात बंद पडणार आहे.
आता नेते म्हणते मराठी बोला, हिंदी बोला, पण इंग्रजी शाळेत मग त्यांचे पोरं का शिकतात?
त्याच्या मागचं लॉजिक आहे, तुम्ही मूर्ख राहा, तुम्ही अडाणी राहा, आमचं पोर वर जाऊ द्या, आम्हाला कमवू द्या, तुम्ही भडवे हो, खालच्या प्रकारची नोकरी करा, आमच्या घरी गोटे डोहारा, सिमेंट डोहारा, हा त्याच्या मागचा उद्देश आहे.
मंत्र्यांचे पोरं पण आंदोलनात दिसत नाही पण.
ते कशाला, ते बापाने भरपूर कमावलंय. चोऱ्या करू करू या देशातल्या पुष्कळ खासदारानं आमदारानं एवढी गडगंज संपत्ती जमा केली आणि त्या गडगंज संपत्तीचा कोणीतरी रखवालदार असावा म्हणून हे बळवे आमदारकीले उभे राहते. याला तिकीट बीजेपीत नाही भेटलं तर काँग्रेस म्हणत असते, काँग्रेस मध्ये नाही भेटलं तर बीजेपीत असते. हे याच्या मागचं खरं कारण आहे.
सामान्य माणसाला भेटतच नाही.
तर नक्कीच शेतकरी एकदम आक्रोशात या ठिकाणी पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांचे असं म्हणणं आहे की आमच्या मागण्या थेट पूर्ण करण्यात यावा, आम्ही अ, Bacchu Kadu यांच्यासोबत ठामपणे उभे आहोत. गोळ्या जरी झाल्या तरी या इथून हटणार नाही आणि आमच्या मागण्या पूर्ण करण्यात यावं अशी या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपले मत मांडलेले आहे. Gramvani Samachar करिता मी श्याम देशकर, नागपूर.